हॅलो फ्रेंड, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून सॉरी, कारण की माझ्या चॅनलवरती मी बरेच दिवस झाला मोठा व्हिडिओ पोस्ट केला नाही, कारण की माझ्या आत्या भावाचं लग्न होतं, मी गावी होते, त्यामुळे व्हिडिओ शूटिंगला किंवा व्हिडिओ एडिटिंगला मला टाईम भेटला नाही. तर हळदीचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे की आमच्याकडे अशी हळद करतात. सगळे पाहुणे मंडळी जमा झाले होते. आमच्याकडे जास्त करून रात्रीच हळद लावली जाते आणि नेक्स्ट म्हणजेच दुसऱ्या दिवशी 12-12:30 वाजता लग्न लावलं जातं. तो जो लाल कलरचा शाल पांघरून उभा आहे तो माझा आत्या भाऊ आहे. इथे असं ते दोऱ्यांचं चौकोन केलं जातं, त्यामध्ये 5 सुवासिनी जातात आणि नवरा आणि नवरीला हळद लावली जाते. हळदीला आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि ह्याच्यामध्ये 5 सुवासिनी जे असतात ते गाणीसुद्धा म्हणली जातात. 5 गाणी म्हणतात ते नवरा की नवरदेवाला आंघोळ घालण्याआधी. आमच्याकडे याला नुला असं म्हणलं जातं. तुमच्या इथे कशी हळद करतात ते मला नक्की शेअर करा. आणि इथे बघा, बाहेर हळद चालू असताना इथे माझी आत्या आणि मावशी डान्स करत आहे. माझ्या आत्याला डान्स करता येत नाही, पण असंच मजाक मस्ती एन्जॉय म्हणून त्या दोघी छान डान्स करत होते. हे बघा, इथे हळद लावली जात आहे माझ्या भावाला, पाहू शकता तुम्ही. इथे घरामध्ये हळदीनंतर खूप एन्जॉय केला सर्वांनी. अंगणामध्ये खूप छान डान्स केला, DJ बोलवला होता, खूप छान डान्स केला. इथे नवर आणि नवरदेवानी सुद्धा डान्स केला आहे, खूप एन्जॉय केला आहे, खूप धमाल मस्ती केली आहे सर्वांनी. मी या व्हिडिओमध्ये नाही, कारण मी सगळ्यांचा शूट करत होते, त्यामुळे माझा डान्सचा व्हिडिओ आला नाही. लास्टला आम्ही फोटो काढले आहेत, त्यामध्ये मी दिसेल. इथे नवरी नवरदेव डान्स करत आहेत, बघा किती छान दिसत आहे जोडी. त्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केला, नवरीने सुद्धा लाजली नाही अजिबात, डान्स एकदम बिनधास्तपणे तिने डान्स केला. इथेच माझा भाऊ थोडासा लाजत होता, पण त्याने केला डान्स. गाणी तुम्हाला ऐकू येणार नाही, कारण की मी गाणे म्यूट केलं आहे, कारण की ते DJवरती लावली होती गाणी आणि ती जर मी यूट्यूबला सोडली तर ते कॉपीराईट येईल, म्हणून मी गाणी लावली नाहीत. हे बघा किती छान डान्स करत आहेत दोघंजण. अख्खी फॅमिली मिळून जेव्हा डान्स करते तेव्हा खूप छान असते, छान वाटतं. इथे बघा आजीसुद्धा डान्स करत आहेत आमच्या, खूप छान वाटतं, त्यांनाही खूप आनंद झाला होता. खूप छान सर्वांनी एन्जॉय केला हळदीचा. आणि उद्याचाही मी व्हिडिओ लवकरच तुम्हाला टाकणार आहे लग्नाचा, तो सुद्धा व्हिडिओ सगळ्यांनी बघा. इथे आम्ही फोटो काढत होतो, फोटोमध्ये हे बघा शेवटी आम्ही काही फोटोग्राफ्स केले आहेत, त्या फोटोमध्ये मी तुम्हाला दिसत असेल. इथे माझ्या दोन्ही आत्या आणि मी मध्ये उभी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.